तुमचं नाव काय?
मुकिंद हुकुम मिसाळ.
बरं, किती दिवस राहताय निमगाव केतकीत?
अं, निमगाव केतकीत राहतोय तीस तीस एक वर्ष राहिलं.
तीस वर्ष रा- झाला राहताय.
राहतोय.
बरं, पंतप्रधान आवास अ, घरकुल योजनेचा आता सर्वे चालू आहे.
हां.
तर इथं ग्रामसेवक, सरपंच वगैरे कोण बाकीचे?
कोण आलं नाही, कोण नाही, सर्व्हिस केला नाही इथं.
ग्रामसेवक आलेच नाही?
अजिबात नाही केला सर्व्हिस.
बरं, आता तुम्हाला समजा हे पत्र्यात तुमचं घर आहे सगळं, बरोबर आहे?
हो.
बरं, आता तुम्हाला इथं पावसाचं पाणी गळतंय खाली, त्याच्यामुळे तुमची प्रचंड आपदा आहे.
गळतंय. हा हो, भरपूर अपघात आहे.
बरं, त्यामुळे तुमचं अं, शासनाकडे काय मागणी आहे त्या?
आम्हाला घरकुल हे द्यावं असं शासनाची मा मागणी आहे आम्हाला. न नवीन घरकुलात बसावं आम्हाला, पण मिळालंच नाही घरकुल.
बरं, ह्या अगोदर कधी अं, घरकुलांचे प्रस्ताव तुम्ही दिले होते का ग्रामपंचायतला?
दिलते की. हो, दिलते.
बरं, मग त्यांचं म्हणणं काय आलं?
दिलंच नाही आम्हाला, मी बसवून दिलं नाही.
कशामुळे असं होतंय काय?
काय त्यांनाच माहिती आहे आता. ते नाव आमची काढते ती बरोबर गाळते ती. दा दाराचे काय काय नाव काढते ती बघलं माणसं.
ठीक आहे, चालतं. मावशी, नाव काय?
अनिता बबन खरात.
आणि बबन खरात. किती वर्ष झालं निमगाव केतकीत राहताय?
आता इथं आमच्या तीन चार पिढ्या झाल्या का नाही आमच्या.
बरं, तीन चार पिढ्या झालं तुम्हाला घरकुलच नाही.
नाही घरकुलाच्या बाय पावसात आम्ही तर बसतोय पाण्यात, काय सांगायचं.
बरं, दोन दिवसापूर्वी प्रचंड निमगाव केतकीला पाऊस झाला, मग काय तुमच्या घरात पाणी वगैरे घुसलं?
ते काय ते बघा ना तिकडं, आम्ही उघडून जाऊ का तिकडं?
नाही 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 घुसलं होतं ना घरात पाणी वगैरे?
हां, सारा पत्रा फुटलाय वरचा, गारपिटीत पया ती मध्ये झालती तवा.
बरं, मग होय, नुकसान भरपाई काय तुम्हाला मिळेल का नाही?
हम्म. नाही.
बरं, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीकडे प्रस्ताव वगैरे काय दिले का नाही?
आता का दिल ते कागदपत्र आलं तर म्हणे नावावर, पण आलंच नाही ते, ग- दिलंच नाही आणि घरकुल.
आता एक सर्वे चालू आहे पंतप्रधान आवास योजनेचा, तर ते सर्वे ग्रामसेवकांनी करायचा आहे आणि ज्याला घरकुल नाही त्याला ते त्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे.
हं.
तुमच्याकडे कोण आलं होतं का फॉर्म भरून घ्यायला?
नाही कोण आलं.
कोण नाही आलं का?
नाही.
ग्रामसेवक आला नाही का तुमच्याकडे?
नाही.
बरं, आता तुमची मागणी काय आहे?
हं.
तुमची अपेक्षा काय आहे आता सरकारकडनं?
घरकुल मिळावं असं वाटतंय का?
आता आम्हाला घरकुलच नाही तर काय करावं आता? आता द्यायना मग ते जातीचा दाखला नाही आम्हाला. आम्ही फिरायचो पहिलं उंट घेऊन, उंट आमचे फिरायला माणसं आहेत या पोरांचे आईबाप.
हां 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 बरं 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 बरं.
मग आम्हाला घरकुल नाही, त्याच्यामुळं मग काय करावं? जातीचा दाखला नाही त्याच्या मोडायला लागलं आमचं.
हां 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 बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतं.
हुकुम.
देवीदास.
हुकुम का?
बरं, किती वर्ष जात निमगाव केतकीत राहताय?
हा.
किती वर्ष झालं निमगाव केतकीत राहताय?
आता चाळीस हजार.
बरं, काय तुमच्या घराची काय अडचण आहे?
आता तर गळतंय आणि तुटलं तुटलं सगळं.
बरं, घर सगळं मोडलंय तुमचं, चिरा पडल्यात घराला.
मोडलं चिरा पडले बघा तुम्ही.
बरं, मग तुम्हाला जर दुसरा प्रस्ताव दिलाय का नाही तुम्ही पंतप्रधान योजनेचा?
फोटो बिटो लावा. नाही, काय नाही.
आता नवीन सर्वे चालू झालाय, कोण आलं का तुमच्याकडे?
कोण नाही आलं, काहीच नाही.
ग्रामसेवक वगैरे कोण आलं का तुमच्याकडे?
नाही नाही.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे? नवीन घर मिळावं.
हा, मिळावं.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
उषा भोलेनाथ मिस्टर.
उषा भोलेनाथ मिसाळ.
हां.
किती वर्ष झालं इथं निमगाव केतकीत राहताय?
अं, पन्नास एक वर्ष.
चाळीस जास्त वर्ष जास्त झालं.
हा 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 सासू सासऱ्यापासनं.
बर, हां हां हां. आता तुम्ही हे तुमचं पडलेलं घर आहे, तुम्हाला घरकुलाला लाभ घेऊन तीस चाळीस वर्ष झालं.
हं. नाही, हा तीस चाळीस वर्ष झाले.
मग तुमच्या घरात एक एक घरकुल मिळालं तुम्हाला दहा पंधरा वर्षा वीस वर्षापूर्वी मिळालं असेल.
हा हा हा.
आता तुम्हाला सध्या घरकुल
नाही, मुलांना माझ्या नाही.
काहीच नाही. बरं, तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन.
दोन मुलं आहेत.
हं.
मग आता हे तुमचं घर घराची अवस्था अत्यंत काय म्हणजे काय परिस्थिती काय?
सारं गळतंय, ते तुटलंय फुटलंय, पाणी घरात गळतंय.
आता पाऊस झाला, मग पावसात काय परिस्थिती?
हे काय तशीच धुवायचं, पुसायचं आणि झोपायचं.
पुसायचं आणि झोपायचं, गंभीर परिस्थिती आहे.
हा हा.
बरं, तुमच्या सरकारकडे काय मागणी आहे?
घरकुल.
घरकुल मिळालं पाहिजे.
हं, हं,
बरं, आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, प्रत्येक गावोगावी ग्रामसेवक करतात.
हं, हं.
तुमच्याकडे ग्रामसेवक वगैरे सर्वे करा आले होते का?
नाही नाही.
तुम्हाला घर बांधाय स्वतःची जागा वगैरे आहे का?
आहे ना, आहे, सारी स्वतःचीच आहे. हा हा.
स्वतःची जागा आहे तरी तुम्हाला घरकुल नाही.
नाही नाही.
ठीक आहे. अवश्य तुमचं नाव काय?
कमल संभाजी मिसाळ.
कमल संभाजी मिसाळ. किती वर्ष झालं निमगाव किती राहत आहे?
लय वर्ष झाली.
पन्नास वर्ष झालं. बरं, तुम्हाला काय घरकुल दिलं का नाही यांनी?
घरकुल मला कसं दिलं तर पहिलं माझं समद हे लेकर लहान लहान होते का तवा पन पंचवीस हजार नि- पडझडील दिल.
हां, बरं, त्याच्यावर परत काय?
हो, काय सकत नाही.
बरं, आता काय परिस्थिती आहे तुमच्या घराची?
ह्या का आमच्या घराची परिस्थिती अशी आहे.
सगळं म्हणजे घर तुमचं गळत आहे.
हम्म.
बरं, तुमच्याकडे कोण ग्रामसेवक वगैरे आलते का सर्वेला?
कोण नाही ते येत येत नाही ते.
आता सर्वे चालू आहे की घरकुलात नाव ॲड करायची ज्याला.
नाही ते येत. काय नाही हो का माझा साहेब नवरा मुका आहे.
हां,
तुम्ही त- बोलू का बाहेर?
नाही नाही, राहू द्या राहू द्या.
हो.
मग तुम्हाला ह्यांनी काही कल्पना दिली नाही का?
काय नाही मी का नाही ती देत आम्हाला.
ग्रामपंचायत काय कल्पना देत नाही का तुम्हाला की सर्वे चालू आहे, तुम्ही नाव नोंदणी करा म्हणून?
काय सकट नाही, काय सकट नाही.
आता एक एक सर्वे करायचा, ज्याला घरकुला जागा नाही किंवा घर तुम्हाला पंतप्रधान यादी तुमचं नाव नाही आलं तर ते ग्रामसेवक सर्वे करतात ऑनलाईन.
नाही ती. हे का माझा जावई काल हं, तेरा दिवस झाले, त्याला तर जागा नाही काय नाही. हो का आम्ही सांभाळतोय ते जावई मेलाय आता.
दहा वर्ष झाले इथं राहतोय, भाड्याने राहतो.
होय,
भाड्याने राहतो आता वर. तेव्हा का आता त्याचं घर लेकरं बाळ हो का लेकरं अशी इडी आहे ती.
म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती आहे सध्या,
हो, इतकी गंभीर परिस्थिती आहे.
अवघड आहे. तुम्ही कागदपत्र काय दिली नाहीत ग्रामपंचायतीला?
काय ते घेतच आपलं मनाव धरत नाही ती तर.
बरं, तुम्ही कागद दिली तेवढ्यापुरतं तुम्हाला काय म्हणतात?
होय होय.
बरं, तुमची मतं कशी चालतात मग?
मत घेताना लय गोड बोलते त्या होते.
काय म्हणतात मतं घेताना?
आम्ही तुमचं सगळं करू बघू.
बरं,
हो, काय मत झाली की कोण आमच्याकडे फिरकत सकट नाही.
हां, फक्त मतापुरतंच येतात.
मतापुरतीच येते.
दोन मिनिटं.
अं, मावशी, तुमचं नाव काय?
आकाबाय.
पूर्ण नाव सांगा.
आका आकाबाय तात्रा मिसाळ.
आकाबाई ताताराम मिसाळ. बर.
तात्या मिसाळ.
बर, किती वर्ष झालं इथं राहताय?
लय वर्ष झालं, आयुष्य गेली की आता आमचं.
आयुष्य गेलं.
हा.
बर, घरकुलासाठी काय कागदपत्र दिलते का ग्रामपंचायतमध्ये?
दिलती की.
बर, मग आड
ही का ही अठरा हजाराचा आहे.
वीस वीस हजार रुपये.
क- काय झालं मग? काय पुढं पुढं काय बोलले कागदपत्र दिल्यावर ग्रामपंचायतची सरपंच, उपसरपंच?
नाही, हीच भेटलेलं आहे. ही लय आता जुना पहिल्याच भेटलेलं.
किती दिवस झालं घरकुल भेटून? नवीन मध्ये काय भेटले सांगा.
नाही नाही काय नाही.
दोन हजार पाच मध्ये.
जुनं हे भेट जुनं हे झालं, हे झालं.
नाही, नवीन काहीच नाही भेटलं, काहीच भेटलं नाही.
नवीन मध्ये तुम्हाला काय भेटलं? तुम्हाला मुलं किती?
हो का दोघ आहे की, हो का ही.
दोन मुलं आहे ती.
हाय, हो का ही दोघ.
तुमच्याकडं ग्रामसेवक वगैरे कोण सर्वेला आलतं का?
नाही तर कोणी आलं
ग्रामसेवक तुम्हाला विचारायला आलते का, तुम्हाला घराची आवश्यकता आहे का म्हणून?
नाही. नाही नाही कोण आलं आमचं.
म्हणजे ग्रामसेवक येतच नाही इकडं?
हा, नाही नाही आलंच नाही आमचं.
बरं, ग्रामपंचायत ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसून सगळी यादी तयार होते.
हो का हे फोटो काढून नेलं, त्याचं काय नाही आम्हाला दिलं. ह्याचं किती वर्ष झालं पडलेलं आहे, त्यातच राहतोय आम्ही.
दोन चार वर्ष झाली.
म्हणजे नुकसान ह्या पत्र्याचा फोटो त्यांनी काढून नेलं ग्रामपंचायतीने.
हा, नेलेलं अजून काहीच दिलं नाही.
नुकसान पडझड पडझडी तुम्हाला काय अनुदान मिळालेलं नाही.
हा, लय वर्ष झालं नाहीच.
मग तुम्ही अनुदान नाही मिळलं म्हणून काय अं, त्यांना भांड बोलला बिलला का?
नाही. काय द्यायना त्याचं काय चांगलं चांगलं लिहिते ते आम्हाला असंच बसावते ते म्हणलं काय मागं लागायचं.
बरं, मग तू मग मला सांगा, ते तुम्हाला असं करतात, मग तुम्हाला घरकुल देत नाही ते. शासन काय करतंय? प्रत्येकाला घर देत आहे.
हम्म.
शासन काय बघा येणार नाही तुमची परिस्थिती कशी आहे, पण तुमची कागद घेऊन तुम्हाला घर देण्याची व्यवस्था करतंय.
नाही.
मग तुम्ही मतदान म- मतदान कसं काय ह्यांना करता किंवा मतदान मत मागाय कशी येते ते? मग तुम्ही त्यांना बोलत नाही का?
देतोय, गावाला येते म्हणून देतोय की.
मत मागायला तुम्ही त्यांना विचारत नाही का आम्हाला घरकुल नाही काय नाही?
सांगतोय की आम्ही, होय होयच म्हणते ते, नाही की देत.
बर, तेवढ्यापुरतं तुम्हाला म्हणतात होय देतो.
हा, होय होय म्हणते ते.
म्हणजे ह्यांना मतं चालतात, पण घरकुल द्यायचं म्हणलं की अडचण येते, असा विषय आहे ना?
हा हा हम्म हम्म.
बरं, आता तुमची मागणी काय आहे? तुम्हाला घरकुल मिळाला पाहिजे.
घरकुलच पाहिजे बाया आम्हाला.
ठीक.